श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 193. प्रश्न 31. बीजात असलेल्या वृक्षाप्रमाणे आपल्या ठिकाणी जग धारण करून कोण राहतो? ज्याप्रमाणे एकरूप बीज वृक्षांच्या अनेक आकारांना धारण करते त्याप्रमाणे एकरूप ब्रह्मच असंख्य जगांना धारण करते. बीजातील वृक्षाची जशी बीजाशी एकरूपता असते त्याप्रमाणे ब्रह्मामध्ये स्थित असलेल्या जगाची स्थिती चिद्रूपच आहे. जगात जीवांच्या कल्पनेला जे जे गोचर होते ते सर्व शांत, निर्विकार, अज, एक, आदिमध्यरहित, निर्द्वंद्व, निर्विषय व निर्मल असे ब्रह्मच असून तेच जगद्रूपाने भासमान होत आहे. प्रश्न 32. कोणता वायू अवायू आहे? राजा म्हणाला, हे राक्षसी, परमात्म्याचा प्रत्यय म्हणजे जगताचा विषयरूपाने अभाव होणे होय. त्याचे ग्रहण म्हणजे चित्ताने सर्व संकल्पांचा त्याग करणे होय. त्याच्या संकोचामुळे व विकासामुळे जगताचे प्रलय व उद्भव होत असतात. वेदांताचे पर्यवसान त्याच्यातच होते, पण तो वाणीला अगोचर आहे. सृष्टीच्या आदी आणि अंतःकाली तो सत की असत व भाव की अभाव यातील कोणत्या कोटीत असतो हे सांगता येत नाही. म्हणजेच तो अनिर्वचनीय आहे. परंतु स्थितीकाली या दोन्ही कोटींच्या रूपाने भासमान होत असतो. त्याची चित्तरूपी लीला म्हणजेच हे चराचर विश्व होय. तो विश्वरूपाने दिसत असूनही त्याची एकरसता खंडित होत नाही. वायूची कल्पना केल्यामुळे तो चिदणू वायूच्या रूपाने दिसतो, परंतु वायू ही त्याची कल्पना असल्यामुळे तो त्या मिथ्या कल्पनेचा चैतन्यामध्ये वस्तुतः संभव नाही. प्रश्न 33. कोणता शब्द अशब्द आहे? तो चिद अणूच शब्दाच्या कल्पनेमुळे शब्द झाला आहे असे वाटते, परंतु शब्द आणि शब्दाचा अर्थ म्हणजे विषय त्याच्यामध्ये असणे शक्य नाही, म्हणून तो अशब्द आहे.
प्रश्न 34. अहम आहे आणि नाही असे काय आहे? तो अणुच सर्व काही आहे, परंतु हे सर्व म्हणजे मात्र तो नव्हे. अहम मधील अहंकारता नाहीशी झाली म्हणजे तोच परमात्मा आहे, परंतु अहम वृत्ती म्हणजे परमात्मा नव्हे. अहमचा अर्थ उपलक्षणेने सोहम देखील होतो, परंतु उपलक्षणे विरहित अहमला अस्तित्वच नाही. परमात्मा सर्व शक्तिमान असल्याने सत्य आणि मिथ्या या कल्पनांनाही कारण तोच आहे. प्रश्न 35. प्रयत्नांनी काय प्राप्य व प्राप्तव्य आहे? प्रयत्नांनी आत्माच प्राप्तव्य आहे आणि तो प्राप्त झाला म्हणजे प्राप्त होण्यासारखे काहीच शेष राहत नाही. प्रश्न 36. प्राप्त होऊनही काहीच प्राप्त होत नाही असे काय आहे? आत्म्याची प्राप्ती झाल्यावर वस्तुतः काहीच प्राप्त होत नाही, कारण आत्मा अनादिसिद्ध असल्याने तो कोणत्याही भौतिक साधनांनी प्राप्त होण्यासारखा नाही. प्रश्न 37. प्रयत्नांनी जर आत्मा साध्य होत नाही तर नुसते स्वस्थ बसण्यात काय हरकत आहे? जोपर्यंत अज्ञानाचा नाश होऊन आत्मबोध होत नाही तोपर्यंत संसारताप वाढतच जातात. आत्मा अनादिसिद्ध असला तरी त्याचा बोध झाल्याशिवाय नुसता तो अनादिसिद्ध आहे असे म्हटल्याने जन्म मृत्यूची परंपरा खंडित होत नाही. म्हणून आत्मबोध व्हावा यासाठी प्रयत्न करण्यातच मनुष्य जन्माचे सार्थक आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.